Rahaupdatenews.
Hirapur road परिसरात गवळी समाज तसेच सर्व जाती धर्मातल्या नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. चाळीस गावातील हिरापूर रोड परिसरातील शिव सिदाजी महादेव मंदिर वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम स- संकीर्तन सप्ताह तसेच महाप्रसादाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हिरापूर रोड परिसरातील शिव सिदाजी महादेव मंदिर सहाव्या वर्धमान वर्धमान दिन वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह तसेच महाप्रसादाचे आयोजन गवळी समाजातर्फे करण्यात आले होते. दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ ते अकरा या वेळात भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गवळी समाज, हिरापूर रोड परिसरातील सर्व जाती धर्मातल्या नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ मोठ्या उत्साहाने घेतला. शिवसिदाजी महादेव मंदिर वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह महाप्रसादाच्या आयोजनाचे हिरापूर रोड परिसरातील गवळी समाजाने भरभरून कौतुक केले आहे. रहा अपडेट न्यूजसाठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.